आपण निसर्ग टिकवला पाहिजे, आपण रान जे जंगलातली झाडं आहे ते टिकवलं पाहिजे, आपण गावठी बी बियाणं टिकवलं पाहिजे. आणि हा जो निसर्ग आहे ह्या निसर्गाला धरून आपण चाललं पाहिजे, निसर्गाला धरून आपण कामं केली पाहिजे. आणि निसर्ग जे आहे हा खूप वाचवला पाहिजे. तर याच्यासाठी या संस्थेने खूप मोठं पर्यावरणाचं काम केलंय, निसर्ग वाचवायचं काम केलंय. झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, हे खरं निसर्गाचं काम आहे. पर्यावरण हे टिकवलंच पाहिजे. पर्यावरणाशिवाय आपल्याला पुढं काहीच नाही, निसर्गाशिवाय आपल्याला काहीच नाही. नारी शक्ती भेटलाय, पद्मश्री भेटलाय, पण मला त्या पुरस्काराचं काहीच भूषण नाही आणि मी भूषणही पण सांगणार नाही. कारण जेवढं ही समाजसेवा जेवढी लोकांपासून जाईल, जेवढे लोक सेंद्रिय शेती पिकवतील, जेवढ्यांचे विषमुक्त ताट होईल, तेव्हा मी माझं काम मोठं म्हणल. आणि मी जे काम केले ते हे समाजासाठीच केलंय. आता काही लोक येतात, पद्मश्री म्हणलं म्हणजे मग लय मोठे असेल, पण मी एक पद्मश्री मातीतला माणूस आहे. आज नावाने मोठे, उद्या पैशाने मोठे झाले तरी हे समाजाचं काम मी करीतच राहणार. माझ्या मातीचे पाय मातीवरच राहणार आणि ही समाजसेवा मी देतच राहणार. आणि हे ह्या संस्थेच्या हाताने खूप चांगलं घडत आहे, तर याच्यापेक्षा चांगलं घडो अशी मी लाख लाख शुभेच्छा देते.